मुलं काहीतरी गोड खायला मागतायत का? तुम्हाला काहीतरी गोड खायची इच्छा झाली आहे का? पटकन हवं आहे का? आणि तेही घरच्या साहित्यात, पौष्टिक असं. चला तर मग आज आपण करूया गूळ आणि गव्हाच्या पिठाचे झटपट पौष्टिक असे जाळीदार आप्पे दहा मिनिटात. गोड गोड गूळ आणि गव्हाच्या पिठाचे आप्पे करण्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे. दीड वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा, साजूक तूप, काजू, दूध, ओल्या नारळाचा चव, वेलदोडा आणि गूळ. माझ्या चॅनलला सर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. हे काजू आपण प्रथम चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. प्रथम आपण एक वाटी पाणी घेऊया आणि त्याच्यात गूळ आपण वितळून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ आहे, एक वाटी पाणी, एक वाटी गूळ. पाण्यात विरघळून घ्यायचं आहे. गूळ आपण पाण्यात वितळून घेतला आहे. गव्हाच्या पिठात आपण अर्धी वाटी रवा टाकून घेणार आहे, बारीक रवा. रवा आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. गोडाचा पदार्थ असल्यामुळे थोडंसं मीठ त्याच्यात टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पदार्थाला चव छान येते. थोडासा किंचित खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर. आता या पिठामध्ये आपण हे गुळाचं पाणी टाकून घेणार आहे. गाळून घेऊया. पाण्याचं पिठाचं प्रमाण मी तुम्हाला अगदी योग्य सांगितलं आहे, त्याच प्रमाणात घ्यायचं आहे. जर पीठ भिजवल्यानंतर, म्हणजे आपण सोडा बेकिंग पावडर टाकल्यानंतर हे पीठ थोडंसं फुलतं, त्यामुळे वरून जर लागलं तर तुम्ही पाणी टाका, पाणी टाका किंवा थोडंसं दूध टाका. आता हे पीठ थोडंसं आपल्याला घट्ट वाटतंय, आपण थोडंसं त्याच्यात पाणी किंवा दूध मिक्स करून घेऊया. पाणी एकदम का टाकायचं नाही, कारण पीठ जर पातळ झालं तर आप्पे व्यवस्थित निघत नाही, चपटे होतात. पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर होण्यासाठी पाणी हे व्यवस्थितच वापरायचं आहे. आता थोडंसं पाण्याची याला गरज आहे, आपण त्याच्यात थोडंसं वरून दूध टाकून घेऊया. ते पण अगदी थोडं थोडं टाकून घ्या, नाहीतर पीठ एकदम पातळ होईल. दूध टाकल्यामुळे आप्प्यांची चव ही छान लागते, म्हणून मी थोडंसं दूध वापरलं आहे. रवा आणि पीठ मोजून जेवढं पीठ तयार होतं तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त पाण्याची गरज नसते. तेवढंच पाणी घेऊन तेवढ्याच पाण्यामध्ये गूळ वितळवायचा आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, पातळ नको आहे. थोडासा नारळाचा चव घालून घेते, त्याच्याने चव छान येते. हा वेलदोडा आहे, तुम्ही पूड करून घ्या किंवा असाही टाकला तरी चालेल. हे काजूचे तुकडे, हे पण खाताना अगदी छान मस्त क्रंची आणि मस्त लागतात. मिक्स करून घेऊया. आपल्याला दूध हे अर्धा कप लागलंय आणि एक वाटी आपण पाण्यामध्ये गूळ विरघळून घेतलाय. अशा प्रकारे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. चमच्यातनं फक्त असं पडेल. आप्पे पात्राला आपण तूप टाकून घेऊया थोडं थोडं, म्हणजे आप्पे गोड पदार्थ आहे, खाली चिकटणार नाहीत. आणि गोड पदार्थ म्हटला तर तूप टाकलेलं जास्त चांगलं. तेलाचाही वापर तुम्ही करू शकतात, पण मी इथं तूप वापरलं आहे. साजूक तूप घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर हे आप्पे पात्र असं फिरवून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण आजूबाजूने पीठ टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळीकडे पीठ टाकून घेऊया. बघू शकता आपण आता सगळे आप्पे आप्पे पत्रात पीठ टाकून घेतलंय. तर आजूबाजूने थोडं थोडं तूप टाकून घेऊया.
कधीतरी गोड खावंसं वाटलं तर नेहमी नेहमी शिरा, बाहेरची जिलबी हे नको. हे पटकन दहा मिनिटात होतात आणि घरच्या साहित्यामध्ये पौष्टिक असे. याच्यावरती आता आपण झाकून घेऊया, उघडून बघूया. बघू शकता तुम्ही, आप्पे फुगलेले पण आहेत आणि वरून त्याला जाळी पण आली आहे. आपण आता एक बाजू उलथवून घेऊया. बघू शकता किती टम्म फुगले आहेत ते. प्रथम आतल्या बाजूचे आप्पे आपण उलथवून घ्यायचे, कारण तिथे उष्णताही जास्त लागते. हे बघा, अगदी सहज उलथले जात आहेत. असे आपण सगळेच आप्पे आता मागच्या बाजूने परत ठेवून घेऊया. पुन्हा बाजूने तूप सोडून घ्यायचं आहे. बघू शकता दोन्ही बाजूने आपले आप्पे छान मस्त शेकले गेलेत आणि टमटमीत फुललेत. हे बघा, अगदी एक एक पोह्याचा चमचाच मी मी पीठ ह्याच्यामध्ये घातलंय. पुन्हा आपण दुसऱ्यांदा हे आप्पे लावून घेतोय. हे आप्पे हे खरपूस व्यवस्थित असे छान शेकले गेले पाहिजे. अगदी टम्म स्पॉन्जी, आतून जाळीदार. आप्प्यांचा रंग हा असा लालसरच आला पाहिजे, म्हणजे ते छान शेकले जातात. त्याच्या आधी ते काढायचे नाहीत आणि गुळाचे असल्यामुळे हे असेच दिसतात. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.